Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज सांगली. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सांगली आणि मिरज भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Sangli या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
आष्टा ईश्वरपूर रस्त्यावरील बावची फाट्याजवळ भीषण अपघात झालाय. एका भरधाव ट्रक चालकाने रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकीसह मेंढ्यांना चिरडल्याने मोठी दुर्घटना घडली आहे. या मोठ्या दुर्घटनेत दुचाकीवरील एकासह पाच मेंढ्या जागीच ठार झाल्या आहेत. तर या अपघातात दोघा जणांसह सात मेंढ्या गंभीर जखमी झाल्या आहेत. या मोठ्या अपघातामुळे परिसर अक्षरशः हादरून गेलाय. या अपघात प्रकरणी सांगली येथील संजय नगर परिसरातील उत्तम साळुंखे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर या भीषण अपघातात एकाच वेळी पाच जीव गेल्याने वाळवा तालुक्यातून मोठी हळहळ व्यक्त होत आहे. आष्टा ईश्वरपूर रस्त्यावरील बावची फाट्याजवळ एका ट्रकने दुचाकीसह अनेक मेंढ्यांना चिरडल्याच्या भीषण अपघातात एका दुचाकीस्वारासह चार मेंढ्या जागीच ठार झाल्या आहेत. तर या भीषण अपघातात दोन जण जखमी झाले असून त्यांच्यासह सुमारे सात मेंढ्या देखील गंभीर जखमी झाल्या आहेत. या प्रकरणी आष्टा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की वाळवा तालुक्यातील बावची येथील एक जण सुमारे नव्वद मेंढ्यांचा कळप घेऊन बावचीकडून आष्ट्याच्या दिशेने निघाला होता. यावेळी ईश्वरपूरकडून निघालेल्या भरधाव ट्रक चालकाने आपला ट्रक थेट मेंढ्यांच्या कळपात घुसवला. यावेळी अनेक मेंढ्यांसह सदर रस्त्यावरून जाणाऱ्या एका दुचाकीला देखील या ट्रकने चिरडले. या मोठ्या दुर्घटनेत दुचाकीवरील संजय आनंदा धनवडे वय पन्नास वर्षे, राहणार दुधगाव, तालुका मिरज हे जागीच ठार झाले आहेत. या दुचाकीवरील सुदीप सुकुमार पाटील वय पस्तीस वर्षे, राहणार दुधगाव हा तरुण देखील गंभीर जखमी झाला आहे. तर या अपघातात मेंढपाळ देखील किरकोळ जखमी झाला आहे. या अपघाताची माहिती मिळताच आष्टा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा सुरू केला आहे. तर सदर अपघातातील ट्रक ड्रायव्हर हा मद्यधुंद अवस्थेत असल्याचे देखील घटनास्थळावर बोलले जात आहे. या अपघातानंतर धनवडे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला असून या मोठ्या दुर्घटनेत एकाच वेळी पाच जीव गेल्याने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. तर या अपघात प्रकरणी सांगली येथील संजय नगर येथील रहिवासी असणाऱ्या उत्तम गणपती साळुंखे या ट्रक ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
Geo Marathi, ते धडक बेधडक.